आता मी तुम्हाला हे फुल बनवून दाखवते, ते पण तुमच्यासमोर व्हिडिओ एडिटिंग वगैरे काही न करता. तर इथं बघू शकता आपण हे फुल घेतलं, हे आपलं ब्रायडल ब्लाऊज चालू आहे, म्हणजे खूप हेवी ब्लाऊज आहे तर ते चालू आहे. आज त्यामधलं हे फुल कसं बनवायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. ही पूर्ण डिझाईन तुम्हाला पाहायला भेटणार आहे, परंतु विषय काय आहे तिथं तुम्हाला थोडासा फास्ट व्हिडिओ दिसेल, मग तुम्हाला कळणार नाही की नेमकं हे फुल कसं बनवलेलं आहे. तर त्यासाठी पूर्ण डिटेल्समध्ये सांगणार आहे ह्या पाकळ्या साईडच्या कशा भरवलेल्या आहेत. तर चला मग सुरू करूया. तर इथं बघू शकता आता याच्या मापानं आपल्याला इथं जरदोजी कट करून घ्यायची आहे. आणि हे एक फूल जसं बनवणार तसेच बाकीचे प्रत्येक फुलं आपण बनवणार आहोत. तर आता इथं बघा ही जरदोजी तुम्हाला ह्या सुईमध्ये अशी भरून घ्यायची आहे, अशी या प्रकारे. कुठेही व्हिडिओ एडिटिंग वगैरे काहीच नाही होणार आहे, जसं आहे तसाच तुम्हाला भेटणार आहे हा. त्यामुळं तुम्ही पूर्ण पहा, म्हणजे तुम्ही ज्यावेळेस फुल हे पूर्ण डिझाईन बनवायला जाल त्यावेळेस तुमच्या लगेच लक्षात येईल की काय करायचं आहे कुठं ते, किंवा कोणत्या पण डिझाईनमध्ये हे फूल जास्त प्रमाणात यूज होतं. एक तर शुगर बीट्सने असतं, कट बीट्सने असतं किंवा जरदोजीने पण असतं. तर असं प्रत्येक याला तुम्हाला अशी जरदोजी टाकत जायची आहे. जरदोजी टाकायला थोडीशी अवघड जाते, नसेल तर तुम्ही साध्या सुईनं पण टाकू शकता. आणि आता आपलं इथपर्यंत कंप्लीट झाले. आता आपण बरोबर इथून सुरू करतोय. आता ही मधली जी गोल आहे हा माझ्याकडून थोडासा वाकडा झाला आहे, मी त्याला थोडंसं असं सरळ करून घेते, म्हणजे आपलं अंतर जे आहे तर ते इक्वल वाटेल. कधी कधी आपण डिझाईन पटापटा ड्रॉ करतो ना, मग त्यावेळेस थोडेफार सेप इकडं तिकडं जातात कधीतरी, तर त्याला थोडंफार असं व्यवस्थित करून घ्यायचं. किंवा जरी तुमची डिझाईन थोडीफार वाकडी तिकडी झाली तरी पण तुम्ही ज्यावेळेस शुगर बीट्स टाकताल ना त्यावेळेस ती डिझाईन बरोबर कवर करून घ्यायची, म्हणजे नवीन शिकत असाल तरी पण प्रॉपर कवर होऊन जातं. आता हे बघू शकता इथपर्यंत झालं आहे आपलं. आता इथं आपल्याला हे टाकायचे.
तर इथं बघा मी 4 मणी टाकलेत. आता इथं परत एक छोटा स्टिच घेतला आहे, परत खाली आली आहे बरोबर. इथे एक स्टिच घेतला, त्याच्या शेजारी परत एक छोटासा स्टिच घेतला, परत 4 मणी टाकलेत, परत वरती गेले, एक स्टिच घेतला, त्याच्या शेजारी परत एक छोटा स्टिच घेतला. इथं पण सेम करणार आहे. तर तुम्हाला दिसते ना, एक इथं स्टिच घेतला, परत त्याच्या शेजारी इथं एक स्टिच घेतला, परत वरती जाताना मणी टाकते, परत त्याच्यावरती एक स्टिच घेतला, परत खाली आले, परत एक स्टिच घेतला, त्याच्या शेजारी एकदम छोटासा स्टिच घेतला परत एक. मी तुम्हाला अजून जवळून दाखवते. आता इथं बघा मी 4 मणी टाकलेत आणि परत खाली आली आहे. तर आता हे आपलं इथं आपल्या फक्त 4च म्हणजे असे पण 4 टाकायचेत आणि असे पण 4च टाकायचेत. आपण हा राहिलेला पेस यानं कवर करून घेणार आहोत शुगर बीट्सनं. तर त्यानंतर इथं बघू शकता, आता परत तुम्हाला खाली यायचं आहे आणि इथून परत वरती असे मणी टाकायचे. तुम्हाला एकाच डायरेक्शनने मणी टाकायचे. एक तर तुम्ही वरून खाली टाकत आले तर वरून खालीच टाकत यायचेत, किंवा खालून वर गेले तर खालून वरच टाकत जायचे, जेणेकरून म्हणजे दोन्ही पण साईडनं मणी टाकायचे नाही, जेणेकरून ते फिनिशिंग बिघडते. तर आता इथं पहा, इथं मी खालून वरती गेली आहे मणी टाकत ना. तर आता तुम्हाला जर वरून खाली यायचं असेल ना तर तुम्ही या प्रकारे यायचं. आता इथं आपण परत वरून खाली येऊ वाटलं असतं, म्हणजे तुम्ही एकाच डायरेक्शन टाकायचे, एक तर वरून खाली येत आहे आणि टाकत टाकत तर वरून खालीच येत राहायचं. तर इथं बघा आता मी हे 4 टाकले. आता इथं तुम्हाला मी वरून खाली दाखवते. इथं परत मी चेन स्टिच, नुसता एक चेन स्टिच घेऊन गेले वरती, परत असे 4 हे केले. त्यानंतर परत मी वरती नुसता चेन स्टिच घेऊन गेले, एक छोटा दिला एक मोठा दिला. परत इथं देखील कधी कधी असं देखील होतं, खालचा धागा व्यवस्थित वरती नाही येत आणि हे सगळं निसटून पडतं. आता हे सगळं तुमच्या पुढं live आहे, तुमचं पण जर कधी असं झालंच तर टेन्शन वगैरे घेऊ नका, कारण की हे प्रत्येकाचं होत असतं आणि तुम्हाला इतकं बारीक कोणी सांगणार पण नाही. त्यामुळं आपल्या व्हिडिओंना लाईक करत जा, म्हणजे अजून मी असेच नवनवीन व्हिडिओ टाकत जाईल तुमच्यासाठी. तर हे बघू शकता आणि इथं परत 4. तर आता इथं तुमच्या लक्षात आलंच असेल, मी या प्रत्येकाला असे पण 4 मणी टाकले आहेत आणि असे पण 4-4च मणी टाकलेले आहेत. तर आता हे पूर्ण फुलं जे आहेत ना तर ते असेच बनवून घ्यायचेत आपल्याला.
तर या प्रत्येक फुलामध्ये देखील आपण चारच मणी टाकणार आहोत आणि लाईनिंग पण चारच देणार आहोत. थोडाफार फुलाचा शेप जरी कमी जास्त असलं तरी पण आपण ॲडजस्ट करून चारच मणी टाकणार आहोत आणि चारच लाईन देणार आहोत. म्हणजे कुठेही फुल कमी जास्त वाटत नाही. जरी थोडंफार झालंच म्हणजे शेप वगैरे इकडं तिकडं तर आपण ते शुगर बीट्सनं कवर करून घेणार आहोत. तर इथं तुम्हाला प्रत्येक फुलाला दिसत असेल आणि हे तुम्हाला एकाच डायरेक्शनेत जायचं आहे. मी पहिल्यांदा खालून वरती मणी टाकत आले होते तर खालून वरतीच टाकत होते. आता मी वरून खाली मणी टाकते, हे बघू शकता. आणि इकडचा स्टिच मी नुसता घेते, तिथं मी मणी वगैरे टाकत नाही आहे. आणि हे शुगर कट्स पाईप आहेत, सॉरी कट बीट्स आहेत, BBC ब्रँडचे कट बीट्स आहेत. आणि खाली जो थ्रेड यूज केला आहे ना तर तो नायलॉनचा तंगूस थ्रेड आहे व्हाईट कलरचा. तर ह्याच डिझाईनला मी फर्स्ट टाईम यूज केलेला आहे. मी आधी मशीनचाच थ्रेड यूज करते गोल्डन कलरचा, परंतु ह्याच डिझाईनला मी बनवते. तुम्ही जर नवीन असाल तरी पण बनवू शकता ह्या थ्रेडनी, छान वर्क होतं आणि शिवाय धागा वगैरे तुटत नाही, त्यामुळे पटापट पण होतं. तर आता इथं पहा, परत आपण खालून वरती येताना एक नुसता स्टिच घेतोय आणि वरून खाली जातानाच मणी टाकतोय. तर असं केल्याने काय होतं, तुमचा शेप जो आहे ना तर तो एकदम छान बसतो, म्हणजे मणी एकदम टाईटली बसतात आणि शेप एकदम छान येतो त्यासाठी. आणि आपला व्हिडिओ पाहून कोणी पण ही डिझाईन बनवू शकतं, असं नाही की तुम्ही बनवू नाही शकत. मी ही डिझाईनचा फुल व्हिडिओ पण टाकणार आहे, परंतु त्याच्यामध्ये तुम्हाला एवढं सगळं डिटेल्समध्ये नॉलेज नसणार आहे. तिथे व्हिडिओ स्किप होणार, म्हणजे फक्त शॉर्ट्स दाखवले जाणार आहेत, कारण की डिझाईन खूप मोठी आहे, त्यामुळे एवढं सगळं दाखवणं शक्य होणार नाही आहे. तर त्यासाठी तुम्हाला मग मी अशी ट्रिक यूज केली आहे की आधी मी सगळे व्हिडिओ टाकून देणार की कुठे कुठे कसं कसं कोणतं कोणतं काय बनवलं आहे, आणि त्यानंतर मग डिझाईनचा व्हिडिओ टाकणार आहे पूर्ण, म्हणजे तुम्ही देखील सहजपणे ही डिझाईन बनवू शकता. त्यासाठी माझा हा प्रयत्न आहे. तुम्हाला आवडतो का नाही आवडत मला कमेंट करून नक्कीच सांगा. म्हणजे अजून असेच आपण व्हिडिओज बनवत राहू, म्हणजे सहज कोणी पण बनवू शकतं ही ब्रायडल डिझाईन आणि तुम्ही पण ऑर्डर घेऊ शकता अशा सुंदर सुंदर. तर त्यासाठी माझा हा एक छोटासा प्रयत्न. तर आता इथं बघू शकता इथपर्यंत झालेलं आहे. आता मी हे तुम्हाला पूर्ण फुल बनवून दाखवतीये.
आता इथं मी घेतलेले आहेत शुगर बीट्स आणि ते पण तुम्हाला अशीच याला आउटलाईन जी आहे ना तर ती व्यवस्थित देऊन घ्यायची. इथं तुम्हाला 2 किंवा 3 शुगर बीट्स टाकायचे आहेत. इथं बघू शकता आता इथं आपला आकार वळवायचा आहे, तर इथं मी एकच शुगर बीट्स टाकला आणि त्यानंतर परत 2 टाकले आहेत. तर इथं पण मी एकच टाकला, परत त्याच्या शेजारी 2 टाकले आहेत. तुम्ही देखील असंच करायचं आहे, कारण ज्यावेळेस आपण आकार वळवतो ना त्यावेळेस मग आपल्याला इथं शुगर बीट्स कमी टाकायचे असतात. इथं परत इथं मागं स्टिच घेते थोडासा आणि त्यानंतर परत इथं एक शुगर बीट्स टाकला आणि इथं देऊ बघू शकता इथं 3 टाकले, परत इथं पण मी एकच टाकते, एकच शुगर बीट्स टाकला आणि आता आडवं 2 टाकले, परत इथं पण 2 टाकले, परत इथं एक टाकला, परत इथं 3 टाकले आणि परत इथं देखील 3 टाकले. आता इथं 3 टाकल्यानंतर इथं मागं जाते आणि इथं थोडासा एक शुगर बीट सोडून इथं स्टिच घेते. त्यानंतर परत मी 2 शुगर बीट्स टाकले आणि परत देखील इथं एक 3 गेले होते तर एक वापस घेतला, 2 ठेवले, एक इथं टाकला, परत एक टाकला. म्हणजे इथं एकच वळवताना एकच टाकायचं जेणेकरून हा आकार असा व्यवस्थित बसला जातो त्यासाठी. तर व्हिडिओ खूप मोठा होत चालला आहे, परंतु आता तुम्हाला सगळं डिटेल्समध्ये सांगायचं असेल सांगते, त्यामुळं आपल्याला व्हिडिओ तुम्हाला हा पूर्ण पाहावाच लागेल, त्यावेळेसच तुम्हाला हे सगळं डिटेल्समध्ये कळणार आहे. तर आता इथं पण बघू शकता एकच मणी टाकते आधी, त्यानंतर परत 2 टाकले आणि परत इथं मी 2 टाकले. तुम्हाला अजून काही डाऊट असतील तर मला विचारू शकता, मी तुमचे प्रत्येक कमेंटला उत्तर देणं सध्या शक्य होत नाही, पण त्याच्यावरती व्हिडिओ नक्कीच बनवेल. व्हिडिओ बनवायजोगी कमेंट असेल तर, कारण की छोटं बाळ असल्यानंतर घरात प्रत्येक काम करावंच लागतं. इथं बघू शकता 2 मणी टाकले आहेत, त्यानंतर परत इथं 2 मणी टाकले की लगेच सेप बिघडतोय, बघू शकता. आता एकच टाकला की व्यवस्थित असा एकदम टाईटली सेप व्यवस्थित बसला जातो. त्यासाठी तुम्हाला पण इथं जिथं आकार वळतो ना तिथं एकच मणी टाकायची. इथं बघू शकता आता इथं अजून एक स्टिच घेतला आणि परत इथं पाठीमागं येऊन एक स्टिच घेतला. तर इथं माझा धागाच निसटला सुईतून. असं झाल्यावर काय करायचं बघा, तर हे बघा हे मणी आहेत, हे मी 2 काढून घेतले आणि इथं धागा सापडला, परत हे 2 मणी टाकून दिले, परत मागं इथं स्टिच घेतला आणि आपण रेग्युलरमध्ये जसं करतो काम तसंच करायला सुरुवात केली. इथं देखील एकच शुगर बीट्स टाकला. आता इथं मी माझ्याकडून 3 गेले होते, आता मी इथं एकच टाकणार म्हणजे आपला आकार बिघडणार नाही. इथं 2, परत इथे एक नुसता स्टिच घेते आणि इथे एक शुगर बीट्स टाकते. तर असंच तुम्हाला हे पूर्ण फुल करून घ्यायचं.
तर इथं देखील 2च मणी टाकले, परत इथं एक टाकला, परत इथं 3 गेलेत माझ्याकडून, इथं 2 टाकले, इथं एक टाकला, परत इथं खाली देखील एक टाकला, परत इथं मी 3 टाकले. त्यानंतर परत अजून एक मोकळाच नुसता स्टिच घेतला आणि इथं परत मी 2 मणी टाकले, परत ह्या साईडला जाऊन डायरेक्शनला 2 मणी टाकले, इथं देखील मी 2 मणी टाकले आहेत आणि हा परत एक गेला होता खाली तो तसाच टाकला. आता परत मी इथं एकच मणी टाकणार आहे, इथं 2 गेले होते, एक वापस घेतला, एकच मणी ठेवला, एक मणी टाकला, इथं 2 गेले, परत आता इथं एक टाकून देते. तर इथं देखील बघू शकता धागा आपला निसटलेला आहे. तर हा एक मणी होता तो असाच इथं टाईट केला, इथं परत 2 मणी टाकले आणि आता इथं आपल्याला आतमध्ये व्हाईट मणी टाकायचे. तर इथं मी गाठ मारणार नाही आहे, इथून इथं एंड झाले. आता मी इथं लगेच हाच धागा असाच घेते आहे, गाठ वगैरे काहीही मारत नाही आहे. आणि इथं आपण आता व्हाईट मण्यांना राऊंड करणार आहोत. तर चला दाखवते तुम्हाला. हे वाले 4 नंबरचे मणी आहेत, व्हाईट मणी, व्हाईट मोती पण म्हणू शकता तुम्ही याला. तर आता इथं बघू शकता एक सेंटरला मी या प्रकारे टाकला आहे, इथं एक स्टिच घेतलेला आहे ऑलरेडी, त्याच्या शेजारी परत एक स्टिच घेतला आणि इथं मी 2 मणी टाकून दिलेले आहेत. त्यानंतर परत मी इथं 2 मणी टाकले आणि परत इथं मी 2 मणी टाकले. तर इथं टोटल 7 मणी टाकले आहेत आपण, मध्ये एक आणि राऊंडनी 6. आता इथं गाठ मारून घेते कारण आपलं आता इथं थ्रेडचं काम संपलेलं आहे. म्हणजे मी एकाच वेळेस थ्रेडमध्ये इतकं सगळं केलं आणि त्यानंतर आता इथं लास्टची गाठ मारतीये फक्त. एवढ्या वेळेमध्ये आपण एक पण गाठ मारलेली नाही आहे. आता इथं मी अजून एक गाठ मारते कारण की कधी कधी ही गाठ आहे ना निसटते पण जास्त ओढल्यानंतर आणि मग ते परत मणी वगैरे निघतात आणि मग आपल्याला एवढा सगळा कुटाणा करायचा नाही आहे. तर त्यासाठी मी अजून एक इथं गाठ मारून घेतली. ह्या थ्रेडची गाठ मारायला थोडंसं जास्त वेळ लागतो कारण की हा दिसत नाही. तर आता इथं आपण जे आहे ना तर ते फ्रेंच not करणार आहोत ह्याच कलरच्या सिल्क थ्रेडने. जसा ब्लाऊज पीसचा कलर आहे ना तसंच इथं फ्रेंच not करणार आहोत. तर चला दाखवते. तर इथं बघू शकता हा सिल्क थ्रेड घेतलेला आहे मी. तर ह्या प्रकारे सिल्क थ्रेड आहे आणि याचे मी 6 थ्रेड घेतलेले आहेत असे. आणि याला समोर थोडासा फॅब्रिक ग्लू लावला आहे जेणेकरून आपण सुईमध्ये इझिली प्रकारे हे होऊ शकतो यासाठी. तर ही सुई घेतलेली आहे, ही तुम्ही मोठी सुई म्हटले तरी पण दुकानदार देतील किंवा मग ज्या पहिल्या बायका गोदडी वगैरे शिवायच्या तर ती सुई म्हटल्या तरी पण देतील.
म्हणजे हिच्यामधून फक्त सुई अशी घ्यायची की हे सगळे थ्रेड पास झाले पाहिजेत. तर हे बघू शकता. आणि असे या प्रकारे आपण तर आता हे 6 थ्रेड होते. आता हे सुईमध्ये येऊन इथं पाहू शकता हे डबल झालेलं आहे, म्हणजे हे 12 थ्रेड झालेले आहेत. म्हणजे आपण 12 पदरच घेतलेले आहेत, 6 पदर घेतले आणि ते सुईमध्ये ओवून घेतले या प्रकारे. आणि आता ते 12 झालेले आहेत, इथं दिसतच असेल तुम्हाला. आणि आता इथं काय करायचं आहे, सेम असं टाईट धरायचं आणि इथपर्यंत जिथपर्यंत हे थ्रेड आहे तिथपर्यंत जायचं आणि इथं तुम्हाला असं कट मारायचं आहे, जिथपर्यंत थ्रेड आहे तिथपर्यंत, म्हणजे हे खाली सारखे करून घ्यायचे. आणि आता याला गाठ मारून द्यायची. इथं बघू शकता अशी गाठ मारलेली आहे आपण. आता फ्रेंच not बनवते मी. तर इथं खालून धागा वरती घेतलाय मी. आता परत काय, हे धागे ना खूप असे हे होतात, म्हणजे वेगळे वेगळे होतात, तर त्यासाठी मी थोडासा इथं नॉर्मल फॅब्रिक ग्लू घेतला आहे, हा वाला ग्लू घेतला आहे. आणि तो आता मी असा ह्या प्रकारे हातावरती करून याला नॉर्मल असा फक्त धागा असा ओढून घेणार आहे, म्हणजे थोडेसे धागे असे जास्त निसटणार नाहीत, थोडे असे चिटकून राहतील. जास्त पण लावायचं नाही आहे, जास्त लावल्यानंतर पण धागा खालीवर होत नाही आणि ते फूल व्यवस्थित दिसत नाही यासाठी. तर इथं बघू शकता आता मी इथं काय करते, असे 2 वेढे घेते आणि इथं सुई खाली टाकते. तर या प्रकारे. आणि आता आपली इथं हे असं व्यवस्थित असं ओढून घ्यायचं खाली आणि ही फ्रेंच not बनलेली आहे एक. आता ही तुम्हाला कलरवरतीच कलर आहे त्यामुळे थोडंसं अंधक दिसत असेल, तुम्ही वेगळा कलर यूज करायचा असेल तरी पण करू शकता. आणि हे तुम्हाला पूर्ण राऊंडला असंच इथं करून घ्यायचं आहे. पूर्ण राऊंडला तुम्हाला ह्या फ्रेंच not अशा देऊन घ्यायच्या आहेत, म्हणजे हा जो मधला आपला स्पेस राहिलेला आहे तर तो व्यवस्थितरित्या कवर होतो आणि आपली जी डिझाईन आहे ती अजून तिचा लुक छान येतो. थोडं पुढं पुढं मागं झालं असेल तरी पण ते व्यवस्थितरित्या इथं हे थोडे धागे वगैरे काही जरी राहिले तुमचे तरी पण ते कवर होऊन जातात यासाठी, म्हणजे तुमचं कस्टमर पण खुश आणि तुम्ही पण खुश. हे बघा, आणि ज्यांना असं वाटतं ना की आरीवर्क करणारे खूप जास्त पैसे घेतात, ते इथं लाईव्ह डेमो पाहू शकता. हे मला एक फूल बनवायला किती वेळ गेलेला आहे. मग तुम्ही विचार करू शकता या ब्लाऊजमध्ये जवळपास किती फुलं आहेत, 7 फुलं आहेत. मग मला 7 फुलं बनवायला एवढाच वेळ म्हटल्यानंतर ही बाकीची डिझाईन बनवायची आहे, मग किती वेळ लागत असेल. मग तुम्ही पण त्यामुळं प्लीज जे वर्क करतात त्यांच्यासोबत बार्गेनिंग वगैरे करत जाऊ नका. जेवढे पैसे म्हणतील तेवढे देऊन टाका, कारण की हे त्यांच्या कष्टाचे पैसे असतात. एवढा वेळ एका जागेवर बसून राहावं लागतं, तुमच्या डिमांडनुसार ब्लाऊज बनवावं लागतं त्यासाठी. आणि तुम्हाला पण अजून माझ्याकडून काय काय टिप्स हवे असतील ते मला कमेंट करून नक्कीच विचारा, त्यावरती पण आपण एक व्हिडिओ बनवू की रेट वगैरे कसे फिक्स करते मी काय. तुम्हाला जर ऐकायचं असेल ना तर मला नक्कीच कमेंट करा, मी नक्कीच त्यावरती व्हिडिओ बनवेन. तर अशा प्रकारे आपल्या बोलता बोलता ह्या सगळ्या ज्या फ्रेंच नॉट आहेत ना तर त्या बनवून जवळपास झालेल्या आहेत. आता इथं मी एकच बनवणार आहे आणि बास करणार आहे. तर आता हा खालचा थ्रेड होता तो वरती आलेला आहे, तर तो कट करून घेतला मी. खाली जो आपण याने ज्याने वर्क केला ना तो मी खाली मध्ये मध्ये येत होता म्हणून कट केला होता, तर तो कटिंग करून घेतला आहे. तर हे फुल अशा प्रकारे आपलं बनवून तयार झालेलं आहे आणि असेच फुलं आपल्याला हे पाहू शकता इकडं असे 7 फुलं बनवायचे आहेत, म्हणजे हे सोडून हे धरून 7 आहेत, अजून 6 राहिलेले आहेत बनवायचे. तुम्हाला पण ही डिझाईन पाहायची असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे तुम्ही कोणताच व्हिडिओ मिस करणार नाहीत. आणि तुम्ही ज्यावेळेस ही ब्रायडल डिझाईन बनवायला घ्याल त्यावेळेस तुम्हाला याच्यातल्या प्रत्येक पॉईंट मी आधी व्हिडिओ टाकणार आहे आणि त्यानंतर ही डिझाईन टाकणार आहे, म्हणजे तुम्हाला प्रत्येक वेळेस कळेल की आपण कुठे कुठे काय काय केलेलं आहे. तर तुम्ही हे फूल तुम्ही कोणत्याही ब्लाऊजमध्ये यूज करू शकता, खूप सुंदर दिसतं, फायनल लुक तुम्ही पाहत असाल. त्यामुळे तुम्हाला आवडलं की नाही मला कमेंट करून सांगा. व्हिडिओ थोडासा मोठा झाला आहे त्याबद्दल सॉरी, परंतु आता तुम्हाला लाईव्ह दाखवलेला आहे मी. तर चला मग इथपर्यंत येऊन माझा व्हिडिओ पाहिला, वेळात वेळ काढून तुमचा अनमोल, तर त्यासाठी खरंच धन्यवाद.